महाराष्ट्रातील पूरपरिस्थितीची माहिती देण्यासाठी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज भेट घेतलेली आहे. पूरपरिस्थितीबाबत एक तास पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झाली. यावेळेस फडणवीसांनी एनडीआरएफच्या माध्यमातून भरीव मदत करा अशी विनंती पंतप्रधानांना केलेली आहे आणि त्यावेळी मदत करण्याचं आश्वासन मोदींनी दिल्याची माहिती Devendra Fadnavis यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातल्या पूरपरिस्थितीची सगळी कल्पना मी दिली, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात सांगितलं आणि त्यांनाही विनंती केली की आम्हाला एन डी आर एफच्या माध्यमातून भरीव मदत करा आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत आपण करावी. त्यांनी देखील त्याला सकारात्मकता दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की लवकरात लवकर तुमचा प्रस्ताव येऊ द्या, तो प्रस्ताव आला की आम्ही त्याच्यावर कारवाई करू आणि जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल ती मदत करण्याचं आश्वासन देखील माननीय प्रधानमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. नुकसानीचा पूर्ण आढावा आपण घेतो आहोत, त्यामुळे या संदर्भात प्रीमॅच्युअर बोलणं हे योग्य होणार नाही, ते आपल्या फायद्याचं देखील नाही. पूर्ण नुकसानीचा आढावा झाल्यानंतरच त्याचं स्टेटमेंट आपण केंद्र सरकारला पाठवू, कारण हे काही स्टेटमेंट वारंवार बदलता येत नाही, ते एकदाच पाठवता येतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.